नमस्कार, आपण पाहत आहात गुन्हेगारी विश्व. बाईचा पाय घसरतो तेव्हा ती बदनाम होतेच, पण तिच्याबरोबरच तिचा परिवारही बदनाम होतो. तिच्या व्यभिचाराचे परिणाम तिच्या परिवारालाही भोगावे लागतात. तसेच तिच्या संपर्कात येणाऱ्यांनाही परिणामाला तोंड द्यावे लागत असल्यामुळे व्यभिचारी बाईपासून चार हात लांब राहिलेलेच चांगले. पण अलीकडे जमानाच मोठा विचित्र झाला आहे. बाई जितकी बदनाम तितके जास्त पुरुष तिच्या नादाला असे चित्र आहे. पण तिचा नाद आयुष्यातून बाद करणार याची जाणीव मात्र या लंपट पुरुषांना नसते. हेच सांगलीतील ताज्या घटनेतून दिसून आले. सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यात बाज या गावामध्ये शानाबाई शंकर जाधव ही प्रौढ महिला राहते. तीन मुलांची आई असलेल्या शानाबाईमध्ये अजूनही तारुण्याचा जोश आहे. या तीनही मुलांची लग्ने झाल्यानंतर तिचे संसाराबाबतचे इतिकर्तव्य संपले आणि तिने आपल्या मनाप्रमाणे वागण्याचे ठरवले. मुळातच ती एक वासनांध बाई होती. संसार असूनही इतर पुरुषांना नादी लावण्याचा पटाईत होती. गावात तिची तशी ख्यातीच होती. आता सुना आल्यास आहेत सुधारेल शानाबाई अशी तिच्याकडून अपेक्षा करणे चुकीचे होते. या शानाबाईच्या पतीचे निधन झाले आणि ती एकाकी पडली. कारण घरात तिच्याबद्दल सारे काही माहीत असल्याने मुलांनीही तिच्याकडे दुर्लक्ष करणे योग्य समजले. म्हणून तिने गाव सोडले आणि कवठे मंकाळ गाठले. तिथे डायमंड हॉटेलजवळ धुळगाव रोड येथे भाडोत्री खोली घेऊन राहू लागली. उदरनिर्वाहाचा तिला कोणताच प्रॉब्लेम नव्हता. देह विक्री करून ती आपले पोट भरू लागली. खरे तर तिचे चारित्र्य चांगले नव्हते. आपली वासना शमवण्यासाठी ती तरण्या पोरांना नादाला लावत असे. शानाबाई कवठेमंकाळमध्ये राहण्यास आल्यानंतर तिला रान मोकळे झाले. आता खऱ्या अर्थाने ती आपल्या मनाप्रमाणे वागू लागली. या शानाबाईला तिच्याच गावचा एक तरुण भेटला. तो उदरनिर्वाहासाठी मालगावात आला होता. किरण असे त्याचे नाव. आपल्या गावची शानाबाई या ठिकाणी राहते असे समजल्यानंतर किरण याने तिची भेट घेतली. त्यालाही तिच्याकडून संभोग सुख हवे होते. त्यासाठीच तो तिच्या संपर्कात आला होता. तीही पैशाच्या मोबदल्यात त्याला शरीरसुख द्यायची. किरण तरुण होता. त्याला तिच्याकडून शरीरसुख हवे असायचे. पैसे दिले की ती शरीरसुख देते हे त्याला माहीत होते. कधीकधी त्याच्याकडे तिला हवे तेवढे पैसे नसायचे, तेव्हा तो पैसे देताना काचकूच करायचा. तेव्हा मात्र शानाबाई आपले अस्त्र बाहेर काढायची. तू मला पाहिजे तसा पैसा दिला नाहीस तर मी तुझ्या विरोधात बलात्काराची तक्रार देणार. एवढे सांगितल्यानंतर किरण तिला काही करून पैसे देत असे. किरण अविवाहित होता. क्षणिक सुखासाठी त्याने शानाबाईला जवळ केले असले तरी आता ती डोईजड होऊ लागली होती. शनिवार दिनांक 22 मार्च 2025ची रात्र. त्या दिवशी किरण हा शानाबाईच्या घरी गेला. दोघांनी शरीर सुख घेतले. त्यानंतर शानाबाईने किरणकडे पैसे मागितले. आता जी रक्कम मागितली होती तेवढी देणे किरणला शक्य नव्हते. इतके पैसे माझ्याकडे नाहीत म्हटल्यावर शानाबाईने पोलीस केस करायची भीती घातली. तुझ्या विरोधात बलात्काराची तक्रार करेन असे म्हटल्यावर मात्र किरण चिडला.
त्याने शानाबाईचा गळा धरला आणि तो इतक्या जोरात आवळला की शानाबाई शांत झाली. त्यानंतर कापडी स्टोलने शानाबाईचा गळा पकडला. शानाबाई कोणतीच हालचाल करत नव्हती. शानाबाई नग्नावस्थेतच निपचिप पडली होती. शानाबाई मरण पावल्याचे किरणच्या लक्षात आले आणि त्याने भरभर अंगावर कपडे चढवले. शानाबाईच्या घरातील कुलूप घेतले आणि तो घराबाहेर आला. बाहेर सगळ्यांच्या घराची दारे बंद होती, कोणीच दिसत नव्हते. हे पाहून त्याने शानाबाईच्या घराचा दरवाजा बंद करून कुलूप लावले आणि तो तेथून निघून गेला. शनिवार दिनांक 22 मार्च 2025 ते बुधवार दिनांक 26 मार्च 2025 रोजी शानाबाईच्या घराकडे कोणाचेच लक्ष गेले नाही. मात्र निसर्ग नियमाप्रमाणे घरातील मृतदेह कुजू लागला होता आणि दुर्गंधी सुटू लागल्यानंतर मात्र आसपासच्या नागरिकांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात याबद्दल माहिती दिली. माहिती मिळताच घटनास्थळी जतचे पोलीस अधीक्षक व पोलीस निरीक्षक यांनी भेट दिली. पोलीस कर्मचाऱ्यांनी मृतदेहाचा आणि घटनास्थळाचा पंचनामा केला आणि मृतदेह पोस्टमार्टमसाठी प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवून दिला. शानाबाई शंकर जाधव, वय वर्ष 58, राहणार डायमंड हॉटेलजवळ धुळगाव रोड, कवठेमहांकाळ, हिच्या खुनाबाबत तानाजी लक्ष्मण माने यांनी फिर्याद दिली. अज्ञात व्यक्तीने अज्ञात कारणाने ठार मारल्याची फिर्याद दिली. तपास चालू झाला. कवठेमहांकाळ पोलीस पथक व स्थानिक गुन्हे अन्वेषण पथक शानाबाईच्या खुनाचा तपास करत होते. घटनास्थळी कोणताही पुरावा नव्हता. त्या अनुषंगाने तांत्रिक विश्लेषण, CCTV फुटेजचा आधार घेत तपास सुरू केला. खबरेही सोडण्यात आले. त्यांनी दिलेल्या माहितीवरून शानाबाईच्या खुनामागे किरण गडदे नावाचा तरुण असल्याचे समजून आले. तो मालगाव परिसरात राहतो ही माहिती पोलिसांना पुरेशी होती. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी लक्ष्मीनगर परिसरात सापळा लावला. त्या सापळ्यात किरण गडदे सापडला. त्याचे शानाबाईच्या खुनाशी लगेचच कबुली दिली. शानाबाईबरोबर अनैतिक संबंध असल्याचे आणि ती नेहमी बलात्काराच्या गुन्ह्यात अडकवणार अशी धमकी द्यायची म्हणून तिचा खून केल्याचे किरण गडदे याने सांगितले. किरण आकाराम गडदे हा अवघा 20 वर्षाचा तरुण. तो शानाबाईच्या गावचा म्हणजेच बाजगावचा. तो उदरनिर्वाहासाठी कवठेमहांकाळमध्ये आला होता. तो आपल्या भाऊजींकडे ड्रायव्हर आणि शेतीची कामे करत असे. फारसा पैसा मिळत नसला तरी शानाबाईला चा नाद लागला होता. ती पैसे घेऊन शरीरसुख देणारी बाई आहे हे माहीत असूनही तो तिच्याकडे जात होता. मिळालेले पैसे तिला देत होता, पण तिलाही पैशाची हाव जास्त होती. ती या कोवळ्या तरुणाला पैशासाठी खेळवत होती. त्याने मनाप्रमाणे पैसे दिले नाही तर कायद्याची भीती घालत होती. यातूनच त्याने तिचा खून केला. शानाबाईचे चारित्र्य मुळीच चांगले नव्हते. तिने अनेक जणांना नादी लावले होते. आपल्या शरीराचे प्रदर्शन करत ती पुरुषांना खेळवत होती. अखेर तिचा शेवट अशा रीतीने झाला.